आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडून मनसेच्या मागण्यांची दखल घेण्यात आली आहे. निवडणुकाच्या कामामध्ये शिक्षकांना वगळून इतर कर्मचाऱ्यांना काम देण्यासंदर्भात तातडीनं पडताळणी करा असे आदेश देण्यात आले. या संदर्भात आयुक्त, जिल्हाधिकारी, निवडणूक अधिकारी यांची रात्री बैठक झाली. त्यामध्ये हे निर्देश दिले गेलेत. शिक्षकांच्या व्यतिरिक्त इतर कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून देण्याचा विचारही सुरू आहे. दरम्यान शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना निवडणुकाच्या कामासाठी पाच दिवसांपेक्षा जास्त काळ झुंपण्यात येऊ नये अशा मागणीचं पत्र मनसेनं लिहिलं होतं. आणि मनसेनं त्वरित हस्तक्षेप केल्यामुळे शिक्षकांवरचा अतिरिक्त ताण आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान रोखता येण्याचा मार्ग खऱ्या अर्थानं खुला झाला याचं समाधान वाटतं, अशी प्रतिक्रिया मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी दिली आहे. शिक्षकांना निवडणुकीची कामं दिल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय. हा मुद्दा राज ठाकरे यांनी मीडियासमोर मांडला होता. त्यांच्या आदेशानुसार मनसेच्या शिष्टमंडळानं मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये अशी भूमिका मांडली. शिक्षकांवर अवलंबून न राहता पर्यायी व्यवस्थेची सूचना केली होती. मनसेच्या हस्तक्षेपामुळे शिक्षकांवरचा अतिरिक्त ताण आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान रोखण्याचा मार्ग खुला झालाय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.